पिंपरी चिंचवड शहरातील पिंपळे निलख परिसरामध्ये एक अतिशय धक्कादायक घटना घडली. एक माथेफिरू व्यक्तीने आपल्या सोसायटीमध्ये पार्क केलेले जवळपास 14 दुचाकी वाहन एक ज्वलनशील पदार्थ टाकून पेटवून दिले. पिंपळे निलख येथील इंगवले नगर परिसरातील मोर्या क्षितिज बिल्डिंग ह्या रेसिडेन्शियल बिल्डिंगमध्ये 5 तारखेच्या पहाटे ही घटना घडली. मोर्या क्षितिज बिल्डिंग सोसायटीमध्ये राहणाऱ्या स्वप्नील शिवशरण पवार या 27 वर्षाच्या तरुणाने सोसायटीमध्ये पार्क केलेले जवळपास 14 दुचाकी वाहन ज्वलनशील पदार्थ टाकून पेटवून दिले. या प्रकरणात सांगवी पोलिसांनी स्वप्नील शिवशरण पवार या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे.